पौष रविवारची कहाणी आपण एका भागामध्ये ऐकली आहे. राहिलेली कहाणी आज आपण ऐकणार आहोत. तर दुसरा पौष रविवार आहे हा. दुसऱ्या आदितवारी दुसरा भाऊ गेला, नदीकाठी बसला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठवला. मावशीने म्हणजेच प्रधानाच्या राणीने मुलाला न्हाऊ माकू घातला, जेवू घातला, काठी पोखरून मोहरांनी भरून दिली. सूर्यनारायण गुराखाच्या रूपात आला, हातातली काठी घेऊन गेला. मुलाने आईला सांगितलं, आई, मावशीने दिलं पण दैवाने नेलं. तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा, त्याला पण प्रधानाच्या राणीने घरी नेऊन न्हाऊ माकू घातला, खाऊ पिऊ घातला, नारळ पोखरून मोहरांनी भरून दिला. रस्त्यात मुलाला तहान लागली. मुलगा विहिरीच्या शेजारी नारळ ठेवून पाणी प्यायला गेला. नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आईला म्हणाला, अगं मावशीने दिलं पण देवाने नेलं. चौथ्या रविवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण जेवू घातला, न्हाऊ माकू घातला, शिदोरी व मोहऱ्या दिला. सूर्यनारायण घारीच्या रूपात आला व शिदोरी घेऊन गेला. मुलगा आईला म्हणाला, आई, मावशीने दिलं पण दैवाने नेलं. पाचव्या रविवारी राणीला स्वतःच वाटलं आपण बहिणीकडे जावे. रविवारी स्वतः राजाची राणी बहिणीकडे निघाली. दासींना प्रधानाच्या राणीला निरोप द्यायला सांगितला. बहिणीने राजाच्या राणीला घरी नेले, न्हाऊ माकू घातले, पैठणी नेसायला दिली. प्रधानाच्या राणीने पौष रविवारची कहाणी करत होती. राजाच्या राणीने विचारले, काय गं, कसला वसा करतेस, मला पण सांग. तेव्हा प्रधानाची राणी बोलली, अगं अगं चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस, आता भोगतीयेस कर्माची फळे. तेव्हा राणी म्हणाली, याला काय उपाय करू, बहिणीच्या घरी उपाय करू. तेव्हा राणीने वसा सांगितला. राजाची राणी बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली, कहाणी केली. राजाचे भाग्य उदयास आले. राणीला घ्यायला राजा निघाला. तेव्हा मुलगा म्हणाला, मावशी मावशी, तुला न्यायला छत्र चर्म पाईक आलेत. तेव्हा राणी म्हणाली, मला रे कसले पापिणीला वैभव. बाहेर पाहते तर काय बाहेर राजा तिला न्यायला आला. पहिला मुक्काम केला, जेवण बनवलं, पान वाढून घेतलं, पण बहिणीची आठवण आली. तेव्हा तिने गावामध्ये दवंडी पिटवण्यास सांगितली. करा रे हाका रे डांगोरा पिटा रे, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध घ्या. उपाशी काही नाही, पण रस्त्यात एक मोळी विक्या जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. राणीने 6 मोते आणले, 3 त्याच्या हातात, 3 आपल्या हातात घेतले आणि त्याला कहाणी सांगितली. तेव्हा त्याची लाकडाची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई बाई, कहाणी ऐकून एवढं फळ तर वसा घेतल्यावर काय फळ? मग राणी म्हणाली, कशाला तुला वसा, उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. तेव्हा मोळी विक्या म्हणाला, उठणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी मुक्काम केला, स्वयंपाक झाला, जेवायला घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. एका मळ्याच्या शेजारी माळी बसला होता, डोक्यावर हात ठेवून ते कर्माला दोष देत होता.
आणि म्हणत होता, माझं नशीबच फुटकं आहे की मला व्यवस्थित पीक वगैरे येत नाही. तेव्हा राणी म्हणाली, माझी कहाणी ऐका, तुमचं भाग्य उदयास येईल. माळी म्हणाला, तुमची कहाणी कशाला ऐकू? तर आणि म्हणाला, चला ऐकतो. तेव्हा त्याचा मळा चांगला पिकायला लागला. पुढे तिसरा मुक्काम झाला. एका म्हातारीचा मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला आणि एकाला सर्पाने खाल्लं होतं. मग राणी तिला पण कहाणी ऐकायला सांगितली. तेव्हा म्हणाली, मी कहाणी कशाला ऐकू, माझं तर माझे तिन्ही लेक गेलेले आहेत आणि मला काय करायचं आहे. तरी पण ती म्हणाली, चला ऐकते. तेव्हा तिने देखील ही कहाणी ऐकली आणि तिचे तिन्ही मुलं परत आले. चौथा मुक्काम झाला, स्वयंपाक केला आणि कानाडोळा मासाचा गोळा रस्त्यात पडला. तेव्हा राणीने 6 मोती आणली, 3 त्याच्या बेंबीवर, 3 आपल्या हातात ठेवले आणि त्याला कहाणी ऐकायला सांगितली आणि ती कहाणी सांगू लागली. देह दिव्य झाला. बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ तर वसा घेतल्यावर काय फळ? तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली. पंचपक्वान्न स्वयंपाक केला. सूर्यनारायण घरी आले. जेवायला बसले. जेवणामध्ये केस निघाला. अगं अगं चांडाळणी, हा केस कोण्या पापिणीचा? राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आले होते. तिने वळचणीखाली केस विचरले होते. वळचणीची काडी तसेच काळाचा वाळा आणि विचरलेले केस वेशीबाहेर टाकू नये अशी साठाउत्तराची कहाणी सफळ संपूर्ण झाली. तसेच जसे राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कुणालाही होऊ नये, त्याची कृपादृष्टी आपल्यावर सदैव असावी. ही कहाणी सकाळी पूजा झाल्यावर किंवा दिवसभरात केव्हाही ऐकावी. तर मंडळी, अशाच नवीन नवीन कथा कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.